नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावतोय. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाऊस कमीच आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 1 जुलैपासून राज्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत की पावसाचा जोर कोणत्या तारखेपासून वाढणार आहे व राज्यात कोणत्या भागांमध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मंगळवारपासून विदर्भातही पावसाला सुरुवात होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातही घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र आज आणि उद्या तसेच मंगळवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मंगळवारपासून विदर्भातील पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये मंगळवारी आणि बुधवारी काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मान्सूनने देशाचा अगदी थोडासा भाग व्यापायचा बाकी आहे. मात्र मान्सूनसाठी पोषक हवामान असल्यामुळे मान्सून आणखी काही भागात प्रगती केलेली आहे. तसेच मान्सून पुढील 2 दिवसामध्ये देशाचा उरलेला भाग देखील व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.